नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड Infotainment मध्ये स्वागत करतो. आज मी तुम्हाला एका अत्यंत महत्वाच्या आणि तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येऊ शकणाऱ्या कार्यक्रमाबद्दल माहिती देणार आहे. तुम्ही जर तुमच्या स्वप्नातील जोडीदाराच्या शोधात असाल किंवा तुमच्या मुला मुलींसाठी योग्य जोडीदार शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला एक अशी माहिती सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला एका matrimony ऍपचा प्रीमियम गोल्ड मेंबरशिप प्लॅन मोफत मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि नवीन व्हिडिओची माहिती नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर डायरेक्ट पोहोचण्यासाठी बेल आयकन देखील क्लिक करा. म्हणजे ह्यापुढे जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. वळूयाच्या विषयाकडे. सर्वजातीय वधूवर मेळावा. मिलन मॅट्रिमोनी आणि आम्रपाली वधूवर सूचक केंद्र वसई यांच्या वतीने वसईमध्ये एक वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा अविवाहित, घटस्फोटित, विधवा किंवा विधुर अशा सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे. समाजात डॉक्टर, इंजिनियर, वकील, इतर पदवीधर आणि कमी शिक्षण झालेले असे सर्व स्तरातील वधूवरांना या व्यासपीठावर भेटण्याची आणि एकमेकांना समजून घेण्याची अनोखी संधी मिळणार आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनात योग्य जोडीदार शोधणं हे एक मोठं आव्हान बनलं आहे. अशा वेळी एकाच छताखाली अनेक पर्याय उपलब्ध होणं हे खूप फायदेशीर ठरतं. हा मेळावा तुम्हाला तुमच्या अपेक्षानुसार योग्य व्यक्ती शोधण्यासाठी मदत करेल, म्हणून हा मेळावा जरूर अटेंड करा. दुपारी तीन वाजल्यापासून मेळाव्याला सुरुवात होईल. वेळेवर पोहोचून या सुवर्ण संधीचा पुरेपूर फायदा घ्या. या मेळाव्यासाठी प्रवेश शुल्क फक्त साडेसहाशे रुपये आहे. मेळाव्यात उपस्थित राहणाऱ्या वधूवरांना मिलन मॅट्रिमोनी ऍपचं दोन हजार पंच्याण्णव रुपयांचं प्रीमियम मेंबरशिप पॅकेज मोफत मिळणार आहे. विश्वास बसत नाहीये ना, पण हे खरं आहे. उपस्थित वधूवरांना मिलन मॅट्रिमोनी ऍपचा premium gold membership plan activate करून दिला जाईल. म्हणजे साडेसहाशे रुपयात तुम्ही वधूवरांना मेळाव्याच्या ठिकाणी प्रत्यक्षात भेटूही शकता आणि मिलन मॅट्रिमोनी ऍपच्या माध्यमातून त्यांच्या प्रीमियम मेंबरशिप प्लॅनचा वापर करून जे तुम्हाला मोफत ऍक्टिव्हेट करून दिलं जाईल, तुम्ही शेकडो वधूवर स्थळांची माहिती बघू शकता. मग आहे की नाही तुमचा दुहेरी फायदा? तसेच जे लोक मेळाव्याला येऊ शकत नाहीत त्यांच्यासाठीही एक खास ऑफर आहे. तुम्ही ऍप मधील प्रीमियम गोल्ड मेंबरशिप फक्त साडेसहाशे रुपयांमध्ये मिळवू शकता, ज्या तुम्हाला वधूवरांची माहिती आणि संपर्क क्रमांक उपलब्ध होतील. मेळाव्याचे ठिकाण आहे सांगवी बँक्वेट हॉल, जिग्नेश निवास, द अरविंद स्टोअरच्या वर, वसई पश्चिम.
हे ठिकाण वसई स्टेशन पासून फक्त दोन मिनिटांच्या अंतरावर आहे, त्यामुळे मेळाव्याच्या ठिकाणी पोहोचायला तुम्हाला त्रास होणार नाही. अधिक माहितीसाठी किंवा काही शंका असल्यास तुम्ही आयोजक श्री दीपक गायकवाड यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आहे nine eight six zero eight nine three six seven zero. या मेळाव्यात येताना काही गोष्टी लक्षात ठेवा. मेळाव्यासाठी वेळेत या, सोबत तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणायला विसरू नका. पालकांनी आपल्या मुला मुलींसह मेळाव्यात येणं अपेक्षित आहे. तर मग वाट कसली बघताय? तुमच्या आयुष्यातील एक महत्वाचा निर्णय घेण्यासाठी, योग्य जोडीदार शोधण्यासाठी या मेळाव्याला नक्की उपस्थित राहा. तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर डायरेक्ट तुम्हाला मिळावं यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. जय हिंद, जय भारत.